पोषण भी पढ़ाई भी प्रशिक्षण कार्यक्रमाला ठाणे जिल्ह्यात उत्साहपूर्ण प्रतिसाद, तीन हजार तीनशे एक्क्याऐंशी अंगणवाडी सेविका प्रशिक्षणात सहभागी. महिला व बालविकास विभागांतर्गत पोषण भी पढ़ाई भी या राज्यस्तरीय प्रशिक्षण कार्यक्रमाला ठाणे जिल्ह्यात उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी सेविकांना बालपोषण, आरोग्य, शिक्षण आणि सर्वांगीण बालविकास विषयक सर्वसमावेशक शिक प्रशिक्षण देण्यात येत आहे. सदर प्रशिक्षण कार्यक्रमाचा कालावधी दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सो पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस असा निश्चित करण्यात आला असून, एकूण तीन हजार तीनशे एक्क्याऐंशी अंगणवाडी सेविका या प्रशिक्षणात सहभागी होत आहे. ठाणे जिल्ह्याचे प्रशिक्षण नियोजन. ठाणे जिल्ह्यात कार्यरत असलेल्या सतरा एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पातील सर्व अंगणवाडी सेविकांसाठी हे प्रशिक्षण टप्प्याटप्प्याने आयोजित करण्यात आले आहे. प्रशिक्षणाचे नियोजन प्रति बॅच शंभर सेविका याप्रमाणे केले असून, प्रत्येक बॅचमध्ये पोषण, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण आणि बालसुरक्षा यांसारख्या विषयांवर सै सैद्धांतिक आणि प्रात्यक्षिक मार्गदर्शन के दिले जात आहे. प्रशिक्षणाची उद्दिष्टे. पोषण भी पढ़ाई भी या प्रशिक्षणाचे उद्दिष्ट म्हणजे अंगणवाडी सेविकांना बालपोषण, आरोग्य, स्वच्छता आणि शैक्षणिक कार्य क्रियाकलापांवर अद्ययावत माहिती व कौशल्य देणे. शालेय पूर्व शिक्षणासह बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी सेवकांची कार्यक्षमता वाढवणे आणि ग्रामीण व शहरी बालकांना अधिक गुणवत्तापूर्ण सेवा देण्यासाठी अंगणवाडी प्रणाली सशक्त करणे. प्रशिक्षणाचे आयोजन. प्रशिक्षणाचे आयोजन ठाणे जिल्हा परिषदेतर्फे संबंधित प्रकल्प अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी आणि मान्यताप्राप्त शिक्षण संस्था यांच्या समन्वयातून करण्यात आले आहे. प्रशिक्षणस्थळी सेविकांसाठी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून, विषय तज्ज्ञांकडून सखोल मार्गदर्शन केले जात आहे.